अरे म- तुमचं बघ ना, कॅमेरा रिपोर्टर आहे तुमचं.
महामार्गावर खूप मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यामध्ये खड्डे पडतात आणि त्यामुळे वाहतूकदारांना खूप त्रास होतो.
हा बघ आता माझ्या ह्याच्यात किरण भाऊ थोडं थोडं मागे या.
आणि ठाणे नाशिक आणि नाशिक ठाणे हे अंतर जे आहे हे दुप्पट
या गणेश मागे हो, गणेश मागे हो. तो यार बघ आता
ए लोकशाहीचा बूम घ्या खाली जरा.
वेळेपेक्षाही जास्त वेळ लागतो. त्यामुळे फार
बस थोडा घे ना पाठी. अरे किरण मागे
गणेश
लोकांची गैरसोय होत होती.
कॅमेरा आहे.
त्यामुळे गेल्या आठवड्यामध्ये आम्ही संबंधित सगळ्यांची एक बैठक घेतली.
किरण भाऊ थोडं एक स्टेप मागे, एक स्टेप. बस, चला बस बस. हा
एन एच I असेल, पी डब्ल्यू डी आहे, एम एस आर डी C आहे, एम एम आर डी आहे, सगळ्यांची एक मद बैठक घेतल्यानंतर पोलिसांच्या बरोबर देखील बैठक घेतली आणि अगदी पीक आवरमध्ये काही जे हेवी ट्रक आहे,
हा बघ
गणेश गणेश यार खाली घे ना.
हेवी ट्रॅफिक आहे, ती पार्किंग लॉटमध्ये पार्क केल्यानंतर जेव्हा ट्रॅफिक स्मूथ होईल रस्त्यावरती तेव्हा मग त्या गाड्या आपल्याला सोडता येतील, असंही नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
गणेश बूम खाली घे थोडासा.
आणि एकंदरीत जे एम सी टीने येणारी वाहनं जी आहेत त्याला देखील आपण अशा प्रकारचा नियम जो आहे की अगदी पीकवर सकाळी आणि संध्याकाळी थोडं वाहनांची Raigad collector, Thane collector, Palghar collector आणि तिन्ही पोलीस कमिशनर यांच्यासोबत कॉर्डिनेशननी हे वाहतुकीचं नियमन होईल. परंतु हे खड्डे जे आहे हे खड्डे पावसाळ्यामध्ये कुठल्याही मटेरियलने टिकत नव्हते आणि म्हणून आता जे आपण खड्डा भरला आहे तो जिओ पॉलिमर टेक्नो पॅच, त्याच्यामध्ये फायबर आहे आणि आता हा खड्डा भरला आहे त्याला एम एटीची स्ट्रेंथ आहे.
नाही, अरे अरे इकडून ढकलून गेलं ना.
आता याच्यावरून दोन तासात, दीड ते दोन तासामध्ये हेवी ट्रक सोडू शकतो आपण, कंटेनर सोडू शकतो.
ए गणेश खाली.
गण्याला मागे येऊ.
त्यामुळे जी रोड सुकण्यासाठी जो वेळ अतिशय कमी लागतो, त्यामुळे हे जे टेक्निक आहे हे आमचे एस एम सी सुहास मेहता यांना मी विनंती केली, कारण त्यांनी खूप अशा प्रकारची कामं केलेली आहेत.
किरण भाऊ थोडं मागे या बस. हा हा गण्या राईट लाव.
जी कामं त्यांनी केली आहे ती आजही एकदम तशीच्या तशी आहे. त्यामुळे जिओ पॉलिमर टेक्नो पॅच हा एक फायबरचा एक जो मेथड आहे तो इकडे वापरतोय. मोठे जे पॅच आहे ते मोठे पॅचमध्ये आपण quick rapid setting hardener M sixty M sixty अशा प्रकारचं टेक्निक जे मेथड आहे ते आपण पुढे वापरतोय. ते आपल्याला पाहायला मिळेल. मोठे मोठे पॅच मारलेले आहेत आणि त्या ताबडतोब गाड्या आपल्याला दोन तासामध्ये त्या सोडता येतात. आणि त्यामुळे आता हे जे आपण काम करतोय त्यामुळे दर दिवशी आता नाशिकला जाणं आणि नाशिकहून ठाण्याला येणं याच्यामध्ये दोन तासाचं अंतर आता झालेलं आहे. अंतर म्हणजे कमी झालेलं आहे प्रवास, ट्रॅव्हल टाईम.
मग आत्ताशी लावतो.
पण आमचा असा प्रयत्न आहे की
गणेश थोडासा राहील.
काय संतोष आता
संपूर्ण ध्रुव ठाणे ते नाशिक आणि नाशिक ते ठाणे हा संपूर्ण जो परि रस्ते आहेत हे रस्ते पूर्णपणे या मेथडने आपण करणार आहोत.
गणेश गणेश
आणि काही ठिकाणी प्रिकास्टचे पॅनल पण आपण करतो.
प्रिकास्ट पॅनल पण करतोय, म्हणजे ते पॅनल फक्त डायरेक्ट रस्ता तयार होणार आणि त्यामुळे हे सगळं जे टेक्नॉलॉजी आहे ती अतिशय टिकाऊ आहे आणि त्यामुळे मला वाटतं या नाशिककरांना आणि या प्रवाशांना याचा खूप मोठा रिलीफ मिळेल आणि त्यासाठी आज सगळी टीम इकडे आलेली आहे.
अरे किरण किरण भाऊ, किरण भाऊ. हा.
मी एस एम सीचे सुहास मेहता आणि इतर सगळी त्यांची जी टीम आहे त्यांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी सांगितल्याबरोबर तात्काळ या ठिकाणी काम सुरू केलं गेल्या तीन दिवसापासून आणि त्याचा परिणाम जो आहे हा प्रवाशांना दिसू लागलेला आहे.
कारवाई करण्याचे देखील आदेश दिले.